Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे गणेशोत्सव. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना गणेशोत्सवच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांच्या घरी तर आता गणपती आले असतीलच, पण आमच्या घरी आम्ही गणपती बसवत नाही, कारण त्याचं रिझन पण तसं आहे. कारण जेव्हा आम्ही एकत्र होतो त्यावेळी आमच्या I think गणपतीच्या हाताला काहीतरी झालं होतं. तर तेव्हापासून असं आमच्या घरी तरी असं म्हणतात की तेव्हापासून गणपती बसवायचं नाही आहे आणि तेव्हापासून आम्ही गणपती बसवत नाही. पण तरीसुद्धा आम्हाला गणपती बसवायला, डेकोरेशन करायला खूप आवडते, पण नाही इलाज आहे. सो त्यामुळे माझी मम्मी एक छोटासा आमच्या घरी एवढासाच छोटासा गणपती आहे, पण त्यालाच असं मन असं आपला देवारा असतो ना त्याच्यातच ठेवून असं खूप छान सजवते. तर मी ते तुम्हाला दाखवते. तर खरंच खूप मस्त आहे, तुम्ही एकदा बघा ते गणपती, तुम्हालाही आवडेल. कारण मला भलेही सिम्पल आहे, पण मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की निदान आम्ही त्या गणपतीला गणेशोत्सवच्या दिवशी आहे आमच्या घरी गणपती असं डोक्यात ठेवून त्याच्याशी असं म्हणजे एक आनंद, एक प्रकारे एक असा आनंद आहे की हा आमच्या घरी सुद्धा गणपती आहे अशा पद्धतीनं. तर मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला कसं वाटतो बघा तो गणपती.
तान्ह्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो नाच रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटला साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो.
काय करायलेस?
पापड तळा लागलोय.
<laughs> पापड का आज? का आज काय स्पेशल?
आज गणपती आले आमच्या घरात.
केवढा आहे तुमचा गणपती?
आमची गणपती बारकी आहे.
<laughs> बारकी आहे. खरं तर आमची मम्मी कर्नाटकची आहे, त्यामुळं समजून घ्या, कन्नड ती कन्नड जास्त बोलते, त्यामुळं मराठी पण येते पण इतकं परफेक्ट नाही. हाय कर मम्मी एकदा, हाय कर.
हाय.
<laughs> या म्हणावं सगळ्यांना जेवायला, या आमच्या घरी,
या आम्ही खीर केले आमच्या घरी.
या या सगळ्यांच्या घरी आज खीर आहे आणि स्पेशल आमच्या घरी. खरं तर आम्ही गणपती बसवत नाही, पण खास करून खिरीसाठी <laughs> खीर ही आम्हाला आवडते सगळ्यांना. सो आता मम्मी जेवायचं कधी?
जेवायचं.
Hi hi, not bye, hi कर. हा नाही, हाय कर, हाय, असा हात वर कर, हाय. काय करताय, काय करताय? तिथं तिथं म्हण, काय करताय? जेवला? <laughs> आता झोपा म्हण. <laughs> तर गाईज, सकाळी काय झालं की म्हणजे ढोल ताशाचा खूप जोरात आवाज येत होता. तर मी सहज बाहेर गेले आणि बघितले तर ढोल ताशा वाजवत गणपती आणत होते. आणि खरं तर मला इतकं आवडते ते ढोल ताशा वाजवत आणलेलं. खरं तर मला ढोल ताशाच मेन आवडत होते वाजवलेलं, पण मला येत नाही वाजवायला, ही गोष्ट तर खरी आहे. आणि मग मी बाहेर गेले होते, मग बाहेर जाऊन तेवढा छोटासा त्यांचा व्हिडिओ केला की किती छान आणि तो किती लहान आहे, इतकं छान ताशा वाजवत आहे तो. तर मी एक छोटीशी क्लिप लावली आहे, ती तुम्ही बघा पुढे आता लावली.
तर गाईज, सगळे कपाटातले कपडे विस्कटले होते, तर पहिला आज ठेवून घेऊया म्हणलं, कारण मला रोज व्हिडिओसाठी लागतात आणि मी घेते परत तसंच ठेवते. सो मला मम्मी ओरडली होती, त्यामुळे मला पटपट हे सगळं कपडे ठेवावे लागले आणि खरंच खूप कपडे होते.
काय संपना झालं ते मला लई कंटाळा आलाय. आणि गाईज, ही पर्स माझी सगळ्यात फेवरेट आहे खरंच. ही बघा की ह्याचा कलर खूप सुंदर आहे. आणि खरं तर मला ही पर्स असं वाटलेली की ही अशी असणार आहे, म्हणजे अशी आपण धरतो ना, ही अशी अशी म्हणजे हातात अशी पकडण्यासारखी आहे अशी वाटलेली. आणि मी तिथं बघितलेच नाही पर्स कशी आहे, कारण हे ना त्यावेळी असं आत घातलं होतं. मग मला काय वाटलं की मी खरं तर हा कलर बघूनच घेतलेला. ही माझी फेवरेट पर्स आहे. आता पण माझ्याकडे खूप पर्सेस आहेत, पण ही माझ्या सगळ्यात जास्त फेवरेट आहे. आणि ह्याच्यात इतकं पण म्हणजे सिम्पल जास्त आत वगैरे असं काही नाही, सिम्पल एक चेन आहे याला, असं सिम्पल एक चेन आत आणि असं बॅक साईडला आहे आणि मध्ये एक असं चेन आहे, एवढी सिम्पल आहे. पण ही माझी अतिशय फेवरेट म्हटला तरी चालेल, खूप खूप सुंदर आहे. Look at this. He purse दाखवण्याच्या नादात माझे सगळे कपडे घडी घालायचे राहतील. So bye bye.
तर गाईज, मी कपाटात सगळे कपडे लावून घेत होते, कारण मी एकत्र एकदमच घडी घालून घेतले होते कपडे, कारण परत परत एक एक कपडे उठून उठून ठेवावे लागतात म्हणून. आणि सगळे कपडे मी एकदम व्यवस्थित लावून घेतले होते कपाटात, वर खाली जे ठेवायचे होते ते सगळे ठेवून घेतले. आणि मी जेव्हा कपाट ठेवत कपडे ठेवत होते त्यावेळी मला एक बॉक्स सापडला. मला काय कळालं नाही ते बॉक्स काय आहे, पण मी ते नंतर दाखवूया म्हणलं, कारण ते बघत बसले तर पा पुढं काम राहतं. तर मी आता ते पुढे दाखवले की तो बॉक्स कशाचा होता.
तर गाईज, आता मी पसारा काढत असताना हे मला काहीतरी सापडलं आहे खरी, आणि मला माहित नाही हे कधी आणले काय आणले. तर I think हे perfume आहे.
आत्ता मी पसारा म्हणजे माझं कपाट आवरताना मी आता बघितलंय, तिथं होतं ते. सो बघूया नेमकं काय आहे. मला वाटत नाही हे कोण मागवलंय, मी तर मागवलेलं नाही आहे. स्मेल तर छान आहे, स्मेल छान आहे, पण हे ट्वेंटी एम एलचं आहे. हे मागवलं कोण असेल, कारण हे ट्वेंटी एम एलचं जे असते ना ते फक्त हे फक्त आत्तापुरतंच राहतंय. ट्वेंटी एम एलची स्मेल ही बाहेर जेव्हा तुम्ही हव म्हणजे बाहेर जेव्हा तुम्ही जाताय ना त्यावेळी ही स्मेल उडून जाते बाहेर, म्हणजे पूर्ण हे स्मेल येत नाही बाहेर गेल्यावर. हे कोण मागवलंय मला नाही माहिती, पण घरातच कोणतरी मागवलंय. आणि त्याच्यामध्ये हे बघा, हे चार कलर आहेत आणि हे काय प्रमोशन वगैरे नाही आहे. मी आत्ता शोधताना हे सापडले मला. माझ्या आत्ता एकशे तीस सबस्क्राईब आहेत, कुठ सबस्क्रायबर आहेत, कुठलं मला प्रमोशन कोण देणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही, हे पण कोणता आहे, बेला विटा. हे बघा, बेला विटाचं आहे हे, बेला विटा, बेला विटा लक्झरी. हा त्याच्यापेक्षा ह्याची स्मेल छान आहे, पण स्मेल छान असून काही उपयोग नाही आहे, कारण हे इथं बघितल्यानंतरच कळते की हे ट्वेंटी एम एलचं आहे. बघा दिसते का, इथं दिसते बघा ट्वेंटी एम एल. सो हे ट्वेंटी एम एलचं असल्यामुळे ना ह्याचा जास्त फायदा नाही आहे. मला कोण आणले माहीत नाही आहे, हे इथं होतं पण घरातच कोणीतरी मागवलं असणार आहे, पण ठीक आहे. पण हा हे पॅकेजिंग खूप छान आहे. मला हे असं पॅकेजिंग जे असतात ना ते खूप आवडतात असं.
तर गाईज बघा, हे माझे लास्ट कपडे लावून झाले आहेत. सो या.
तर गाईज हा आमच्या गल्लीतला गणपती येत आहे संध्याकाळी.
H R K. क्या कहना मेरे शेर का, क्या कहना मेरे यार का.
तर गाईज मला खरंच आता सध्या खूप कंटाळा आला आहे, कारण सकाळपासून गणपती हे, कारण आमच्या घरी गणपती आणत नाहीत. सो आमच्या गल्लीमध्ये जेवढ्या म्हणजे जे आमच्या गल्लीमध्ये जिथं जिथं लोकांनी गणपती आणले, ज्यांच्या ज्यांच्या घरी आणले, मी त्यांचे छोटे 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 व्हिडिओ केलेत. तर ते मी क्लिप लावे नसते तर अगोदर ते पै सुरुवातीलाच ते असतील क्लिप्स, पण आमच्या घरी गणपती आणत नाहीत म्हणून मला एवढा आनंद होतो की मी दुसऱ्यांच्या इथे जाऊन व्हिडिओ करणे किंवा असं ढोल ताशा वाजवतात ते सगळं मला खरंच खूप आवडते. त्या सगळ्या गोष्टी मी स्वतः स्वतःच्या लाईफमध्ये मिस करते. पण बघू पुढे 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 त्या गोष्टी कदाचित होऊ देत माझ्यासोबत अशी इच्छा आहे. तर आज खरंच खूप कंटाळा आलाय. सकाळी मी खूप लवकर उठले आहे आणि कपाटात मला ते कपडे पहिला ठेवायचे होते, कारण मी आज जर ठेवले नसते तर माझं काय खरं नव्हतं संध्याकाळी. सो या गाईज,
तर तुम्ही आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तर मागच्या वेळी तुम्ही खरंच इतका पण माझी फक्त इच्छा एवढीच आहे की तुम्हाला जर माझा ब्लॉग छान वाटत असेल फक्त कमेंट करून सांगा की हो तुमचा ब्लॉग छान होत आहे किंवा माझ्यामध्ये काय चेंजेस हवे असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. Thanks for watching. Bye guys, bye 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 bye.